नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. बबलू पहलवान, गाव खेडेगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. बबलू पहलवान लवकरच कुस्ती मैदानमध्ये उतरणार असा एका पैलवाननी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर बबलू पहलवानच्या तुफानी कुस्ती आपल्याला भरपूर बघायला भेटले असतील मित्रांनो इन्फो यूट्यूब चॅनलवरती. आणि बबलू पहलवानची कुस्ती तर तुफानीच राहते मित्रांनो. बबलू पहलवान पडून जाईल पण मित्रांनो काटाच कुस्ती करणार असा एक तुफानी पैलवान आहे बबलू पहलवान. तर बबलू पहलवान या सीझनमध्ये लवकरच कुस्ती मैदानमध्ये उतरणार आणि आपल्याला तुफानी कुस्त्या बघायला भेटणार. या वर्षी आपल्याला भरपूर तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानमध्ये यावर्षी जास्तच मजा येणार मित्रांनो आणि आपल्याला जोरदार कुस्त्या बघायला भेटतील अशी अपेक्षा कर. तर व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.